राहुरी फॅक्टरीत पुन्हा चोरांचा धुमाकूळ, दोन दुकानं फोडली, प्रशासन पोलीस अपयशीच. राहुरी फॅक्टरी परिसर पुन्हा एकदा चोरट्यांच्या टार्गेटवर आहे. शुक्रवारी रात्री अज्ञात तीन चोरट्यांनी दुकानं फोडल्याची घटना उघडकीस आली आहे. मात्र चोरट्यांच्या हाताला काहीच लागलं नसलं तरी पोलिसांच्या निष्क्रियतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. श्रीरामपूर रोड लगत असलेल्या शिवम फुटवेअर मालक शिवम सोनवणे आणि साईदीप इलेक्ट्रिकल्स मालक किरण गायके ही दुकानं शुक्रवारी रात्री चोरट्यांनी फोडली. दुकानातील कपाटं उचकटण्यात आली, पण चोरीसाठी कोणतीही रोख रक्कम मिळाली नाही. CCTV फुटेजमध्ये तीन चोरटे दिसून आले असून त्यांनी चेहऱ्यावर पांढरे फडके बांधले होते, त्यामुळे ओळख पटलेली नाही. विशेष म्हणजे चोरट्यांनी घटनास्थळी असलेले CCTV कॅमेरेही तोडले. गेल्या काही दिवसांपासून राहुरी फॅक्टरी परिसरात चोरीच्या घटनात वाढ झाली आहे. 2 दिवसांपूर्वी याच रस्त्यावरून मालवाहू टेम्पो चोरीला गेला होता. आता दुकानं फोडल्यानं व्यापारी वर्ग भयभीत झालाय. आजपर्यंत झालेल्या एकाही चोरीचा तपास लागलेला नाही. केवळ पोलीस बग्याची भूमिका घेत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. परिसरात गस्तही नसल्यानं चोरट्यांना रान मोकळं मिळालं आहे. नगर मनमाड महामार्गावरील पथदिवे 3 महिन्यांपासून बंद आहेत. नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे अंधाराचा फायदा घेत चोरटे सर्रास चोरी करत आहेत. राहुरी फॅक्टरी परिसरात 3 व्यापारी संघटना कार्यरत आहेत. मात्र वाढत्या चोरीच्या घटना घडत असताना कोणतीही संघटना पुढे न आल्यानं व्यापाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. राहुरी फॅक्टरी परिसरातील सुरक्षा यंत्रणा पूर्णतः अपयशी ठरली आहे. पोलीस आणि स्थानिक प्रशासनानं तातडीनं पावलं उचलली नाही तर व्यापारी वर्गाचा संयम तुटू शकतो. व्यापारी संघटनांनीही आता एकत्र येत ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. India news R7, Rajendra Unde.